मला कळलं की महाराजांचा असा पुतळा चार महिन्यापासून धूळ खात बसलाय, जो लोकांसाठी, लोकांच्या आंदोलनामुळे, लोकांच्या मागणीमुळे जो झालाय. पण मला वाटतं की सरकारमधनं कुठच्याही ने-, मोठ्या नेत्याला किंवा मंत्र्यांना वेळ नाही मिळाली त्यांचं अनावरण करण्यासाठी, अ, त्याचं उद्घाटन करण्यासाठी. त्याच्यामुळे तो चार, ते चार महिने मला वाटतं हा एक घाणेरडा कपडा होता त्यांच्या भोवती, तुम्ही बघितलं असेल, ते धूळ खात बस-, अ, बसलेलं आणि मला ते बघवलं नाही. म्हणून आम्ही आज, मला वाटतं की माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय आहे ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याचा. ज्यांना आपण दैवत, ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्यासाठी मला वाटतं गेल्या चार महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे न-, नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत, नेरूळमध्ये येऊन गेलेले आहेत. मला वाटतं एक एअरपोर्टचं पण अनावरण झालं, म्हणजे उद्घाटन झालं, प्रधानमंत्री आलेले, उ-, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले. मला त्याच्या, त्याच्यानंतर त्याच्या आधी मला वाटतं दहीहंडीसाठी पण आले, पक्षप्रवेशासाठी पण आले, पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसेल मिळाली तर मला वाटतं खूप, अ, म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मला वाटतं की आम्हाला ते बघवलं नाही. मला आज कळलं की असं, असं एक कपडा बांधून महाराजांना ठेवलंय, त्याच्यामुळे आम्ही, मला वाटतं की आम्ही सगळं, सर्व महाराष्ट्र सैनिकांनी तो एक, अ, हे घेतलं की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज, आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे. तर नवी मुंबई आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्यासमोर आहे.
सर, अशा अनेक वास्तू आहेत की ज्या उद्घाटनाविना पडून आहेत नवी मुंबईत.
मला प्लीज सांगा, मी येतो.
Sir, मनसे ऍक्शन.